jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संगमनेर तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांसह येथील चांगल्या वातावरणामुळे तालुक्याचा लौकिक निर्माण झालाय. दुष्काळी भागाला नवसंजीवनी देणारा निळवंडे धरण व कालवे आपण पूर्ण केले. सततच्या विकास कामातून येणाऱ्या विधानसभेतही मोठं यश मिळणार आहे. आगामी काळात राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असेल, असं मोठं वक्तव्य काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथील तांगतोडे कुटुंबातील तिघे भाऊ गोदावरी नदीच्या पाण्यात वाहून जात असताना अंगावरची साडी काढून त्यातील दोघांना जीवदान देणाऱ्या ताईबाई पवार यांची आशुतोष काळे यांनी भेट घेऊन त्यांच्या मातृत्वाचं कौतुक केलंय व तांगतोडे कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं देखील सांत्वन केलंय. घडलेल्या दुःखद घटनेबाबत शोक व्यक्त करून तांगतोडे कुटुंबाला धीर दिलाय. तसेच वाहून जाणाऱ्या तांगतोडे कुटुंबाच्या भावंडांचे जीव वाचविणाऱ्या ताराबाई पवार व छबुराव पवार यांची भेट घेऊन त्यांच्या धाडसाचे व ताराबाई पवार यांच्या मातृशक्तीचे व त्यांनी योग्य वेळी दाखविलेल्या प्रसंगावधानाचं कौतुक केलंय. जिल्ह्यातील बहुतांश भागात मृग नक्षत्राचा पाऊस वेळेवर झाला. त्यानंतर जून व जुलै महिन्यातही पावसाच्या हलक्या सरी बरसत राहिल्या. कमी जास्त प्रमाणातल्या पावसाच्या हलक्या सरी शेतकऱ्यांनी मोठ्या हिमतीने खरीपाची पेरणी केली. कपाशी, तूर, उडीद, सोयाबीन पिकांचीही शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. परंतु मागील पंधरा दिवसांपासून आलेले ढगाळ वातावरण, हवेतील गारवा आणि रिमझिम पडणारा पाऊस यामुळे खरीप हंगामातील सर्व पिकांवर मोठ्या प्रमाणात रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं पाहायला मिळत आहे. राहुरी पोलीस ठाण्या हद्दीतील नगर मनमाड राज्य महामार्गावर कोल्हार खुर्द परिसरात सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाच्या ठिकाणी दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास राहुरी पोलीस पथकाने छापा टाकून एका आरोपीला ताब्यात घेतलंय. तसेच दोन परप्रांतीय महिलांची सुटका केली आहे. ahmednagar जिल्ह्यातून अपघातासंदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. दोन वाहनाच्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झालाय. नगर सोलापूर महामार्गावरील कर्जत तालुक्यातील कोकणगाव बायपास जवळ हा अपघात झालाय. मिळालेल्या अधिक माहितीनुसार शनिवारी सायंकाळी कोकणगाव जवळील बायपास नजीक पंक्चर झालेला पिकअप थांबला होता. टायर खोलण्यासाठी चालक मयूर भगवान मोरे रस्त्यावर आला तेव्हा मिरजगावच्या दिशेने येणाऱ्या आयशर टेम्पोने पिकअपला जोराची धडक दिली. त्यामुळे पिकअप उलटला. त्याच्या खाली पडून मयूर मोरे जागीच ठार झाला. धडक एवढी जोराची होती की टेम्पो उलटला. दोघांनीही मिरजगाव पोलीस ठाण्याला कळविल्यावर पोलीस कॉन्स्टेबल रोकडे व पळशी यांनी पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मिरजगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात हलविण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ahmednagar जिल्ह्याची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या भंडारदरा धरणाच्या निसर्ग नगरीत पर्यटनाची यात्रा भरल्याचं शनिवारी व रविवारी दिसून आलं. हजारो पर्यटकांनी भंडारदऱ्याला भेट दिली. भंडारदरा नगरीमध्ये सध्या वर्षाव सुरू आहे. वरुण राजा भंडारदऱ्यावर मेहरबान झाला आहे. एक जूनपासून भंडारदऱ्याला मान्सून दाखल झाला आणि निसर्गाने कात टाकली. डोंगरांनी हिरवळरूपी शाल परिधान केली असून डोंगरांच्या काळ्याभोर कातळावरून असंख्य धबधबे कोसळत आहेत. संगमनेर तालुक्यातील तिसगाव येथील आतिश कुमार लहानू उगलमुगले यांच्या घराचा दरवाजा तोडून अज्ञात व्यक्तीने चोवीस हजार दोनशे रुपये किमतीचे साहित्य चोरून नेले. यामध्ये T V, C C T V, D V R, दोन गॅस सिलेंडर चोरी केले. ही घटना गुरुवारी घडली असून संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. कोपरगाव शहरातील बाजारतर व्यापारी धर्मशाळा परिसरात चुकीच्या पद्धतीने पेव्हिंग ब्लॉक टाकण्यात आल्याने पाणी साचत आहे. त्यामुळे व्यापारी ग्राहक त्रस्त झाले आहेत. नगरपालिकेने या प्रश्नाकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. जामखेड आगारात सर्वत्र चिखलासह घाणीचं साम्राज्य पसरलंय. चिखल दलदलीमुळे कर्मचाऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. चिखलामुळे एस टी कर्मचाऱ्यांच्या पायाच्या बोटांना जखमा झाल्यात. दलदल ओलसरपणामुळे अनेक ठिकाणी वीज प्रवाह उतरत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना जीव धोक्यात घालून बसचे काम करावे लागत आहे. बस आगारातील या समस्यांमुळे कर्मचारी काम बंद आंदोलन करण्याच्या पावित्र्यावर आहेत. कर्जत तालुक्यातील परिटवाडी प्राथमिक शाळेत दहा संगणक संच, दोन इंटरॅक्टिव्ह पॅनल देण्याचे आश्वासन आमदार रोहित पवार यांनी दिले. परिटवाडी शाळेत आमदार पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. आमदार पवार यांनी सुंदर शाळा पाहून समाधान व्यक्त केलंय. तसेच त्यांच्यामार्फत सुरू असलेल्या रंगकाम अंतिम टप्प्यात आलेले पाहून त्यांनी आनंद व्यक्त केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.